नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत इथं महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाचा भव्य शुभारंभ, प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद. जत शहरात आज एक विशेष सामाजिक आणि सांस्कृतिक क्षण अनुभवण्यात आला, जेव्हा स्काय सिनेक्स प्राईम या डिजिटल तंत्रज्ञानानं सुसज्ज थिएटरमध्ये समाजसुधारक महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जीवनावर आधारित प्रेरणादायी चित्रपटाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून आणि दीप प्रज्वलन करून करण्यात आली. या कार्यक्रमात संजय कांबळे, विक्रम ढोणे, तुकाराम माळी, तायप्पा वाघमोडे, पापा कुंभार, चंद्रकांत माने पाटील, सनी गड्डीकर, प्रशांत झेंडे, प्रशांत अहिरे, भूपेंद्र कांबळे, नामदेव बेळे, सलीम गवडी, मनीषा साबळे, लता सकपाळ, श्रद्धा शिंदे, माया अदाटे, ज्योती कांबळे, शोभा कांबळे, सीमा कांबळे, हिमाली साळे, भाग्यश्री वाघमोडे यादव यांच्यासह महिला वर्ग मोठ्या संख्येत उपस्थित होते. तसेच बहुजन चळवळीतील विविध मान्यवर कार्यकर्ते उपस्थित होते. या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. मान्यवरांमध्ये राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांचा समावेश होता. या चित्रपट प्रदर्शनासाठी थिएटरमध्ये प्रेक्षकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. पहिल्याच दिवशी थिएटर प्रचंड गर्दी झाली होती. याप्रसंगी जत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, सामाजिक कार्यकर्ते, युवक वर्ग आणि महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या चित्रपटामध्ये महात्मा फुले यांचं स्त्री शिक्षण, सामाजिक विषमतेविरोधातील संघर्ष, सत्यशोधक समाजाची स्थापना आणि त्यांच्या क्रांतिकारी विचारांचा प्रभावीपणे आढावा घेण्यात आलाय. विशेष म्हणजे चित्रपटाचा कलात्मक सादरीकरण आणि ऐतिहासिक तथ्यांची सखोल मांडणी याबाबत बोलताना प्रेक्षकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली. उपस्थित प्रेक्षकांनी महात्मा फुले यांचे कार्य आजच्या तरुण पिढीला आदर्शवत असल्याचं नमूद करत अशा चित्रपटांचं आयोजन अधिकाधिक प्रमाणात व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच हा कार्यक्रम म्हणजे केवळ चित्रपट प्रदर्शन नव्हे, तर सामाजिक प्रबोधनाचा एक प्रभावी मंच ठरला. फुले दाम्पत्यांचे विचार नव्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं कार्य या चित्रपटामुळं अधिक प्रभावीपणे घडेल असा विश्वास आयोजकांनी व्यक्त केला.